हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप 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 मनापासून आभार मानते. तर कालच्या व्हिडिओला कमेंट होती की तुम्ही देव स्वच्छ करण्यासाठी काय वापरता किंवा कशाने देव स्वच्छ करतात. तर मी धाराचं जे माझ्याकडे लिक्विड आहे, बऱ्याच वेळेला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की कुठल्या लिक्विडने मी स्वच्छ करते. कल्याणमध्ये तुम्ही राहत असाल तर शिवाजी चौकामध्ये जी पूजेचे दुकानं आहेत तिथे ते दु लिक्विड जे आहे ना आपल्याला भेटून जातं. ते लिक्विड थोडंसं देवांना लावायचं आणि कॉटनच्या कपड्याने देव पुसून काढायचे मस्त छान असे. तर एकदम चकाकी येते देवांना आणि खूप छान खुलून जातात. आणि पंधरा दिवस तरी देव नाही जरी स्वच्छ केले ना तरीसुद्धा चालतात. आता ह्या ज्या उरतणी आहेत ना देवघरातल्या, त्या तर मी सांगते ना महिन्यातनं किंवा पंधरा दिवसातनं एकदाच करते स्वच्छ त्यांना, कारण त्या पौर्णिमेच्या दिवशीच भरून होतात. त्यावेळेस इतर वेळेस फक्त त्यांच्यावरची धूळ वगैरे मी स्वच्छ करून घेत असते ज्या वेळेला मी देवघर सगळं आवरायला घेते ना त्यावेळेस. तर खूप छान निघून जातात त्या लिक्विडने. जर तुम्हाला आणायचं असेल तर धाराचं लिक्विड खूप छान आहे. तांबे पितळ्याची कुठलीही वस्तू त्याच्याने मस्त निघून जाते. पण आणि जे आपलं तांबे वगैरे आहेत ना, याचे मंगल कलशाचा तांबे आहे आपला, किंवा जे आम्हाला मंदिरामध्ये जाण्यासाठी रोज लागतात ते तांबे, तर ते मी आपले चमक धमक म्हणून एक पावडर आलेली आहे डीमार्टमध्ये, ती मी एकदा आणलेली होती, तर त्याच्याने छान निघतात. आणि हिवाळ्यामध्ये कसं तांब्याच्या वस्तू लवकर खराब होतात, पण त्या पावडरने खराब नाही होत, म्हणून मग मी आता तीच आणते डीमार्टमधून नेहमी, पितांबरी आता आणत नाही. तर तर त्याच्याने खूप छान निघतात. आणि लिक्विडने जर तांब्या घासला तर मात्र त्याच्यावरती आपण ज्यावेळेस कुंकूने स्वस्तिक वगैरे काढतो ना, व्यवस्थित उमटत नाही त्याच्यावरती ते लिक्विड लावल्यामुळे. म्हणून मग मी त्याला फक्त घासूनच घेत असते आपल्या जो मंगल कलश आहे त्याला. असो, कालची जी पूजा होती वैभवलक्ष्मी व्रताची, ती पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची होती. सकाळी उठल्यानंतर मग सर्वात आधी झाडू मारून झाल्यानंतर पूजा उचलून घेतली मी ती सगळी, आणि त्याच्यातले जे काही तांदूळ आहेत ना ते पक्ष्यांना टाकून द्यायचे आणि भरून ठेवलेल्या कलशातलं पाणी तुळशीला टाकून द्यायचं. तर आता पूजा उचलून झालेली आहे आणि त्यानंतर मग आवरायला सुरुवात केलेली होती. सकाळी मी सगळ्यात आधी ना लवकर आपलं स्लायडिंग विंडो जे आहेत ना त्याच्यातली सगळी घाण आहे ना ती ग्लोअरने उडवून घेतलेली होती. ते काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण खूप जास्त मोठा होऊन जातो व्हिडिओ आणि बऱ्याच वेळेला दाखवलेला आहे. म्हणून मग पटकन सगळी जी धूळ होती ना स्लायडिंग विंडोमधली ती सगळी काढ उडवून घेतली आणि जाळे वगैरे जे होते ना ते स्वच्छ करून घेतलेले होते घरातले सगळे, कारण शनिवारचा दिवस आला म्हणजे तो वीकली क्लिनिंगचाच दिवस आहे माझा, ठरवलेलंच आहे की त्या दिवशी संपूर्ण घरातली साफसफाईच मी करत असते, कारण आठवड्याभरात होऊनच जाते धूळ वगैरे, बरीचशी धूळ येते ते, त्याच्यामुळे सगळं काही आज क्लीन करून घ्यायचं होतं. तर मग आधी ती धूळ उडवून घेतली स्लायडिंग विंडोमधली, जाळे काढून घेतले संपूर्ण घरातले आणि बेडवरचं बेडशीट म्हणा किंवा सोफ्यावरची कवरं जी आहेत ती क्लीन करून घ्यायची होती. तर सोफा कवर आता बरेच दिवस झाले धुतलं गेलेलं नव्हतं, तर सगळं आज धुवायला टाकायचं होतं. तर कामं म्हटलं बाकीची करायच्या आधी जर मशीन लावून झाली ना तर आपण बाकीची कामं करतो तोपर्यंत कपडे कवर वगैरे सगळं बेडशीट जे आहेत ते मशीनमध्ये छान धुवून होतील. तर धूळ सगळी उडून झाल्यानंतर, जाळे काढून झाल्यानंतर झाडू वगैरे मारून झालेला होता. आता कवर जे आहेत ना ते आधी सुरुवातीला मशीन लावून देते आणि मग कपड्यांचं वगैरे स्वयंपाकाची जी काही तयारी आहे ती सगळं काही आवरून घ्यायचं आहे. नाश्त्यासाठी तर मात्र आता लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. सगळ्यांना एक एक लाडू देऊन झाल्यानंतर मस्त छान असा नाश्ता जो आहे, आता काही दिवस नाश्त्याचं टेन्शन मिटलेलं आहे. मस्त छान असा नाश्ता झालेला होता आणि आता इथली सगळी काही धूळ वगैरे आवरायच्या आधी कवर याच्यात टाकून दिलेले आहेत मशीनमध्ये, ते होईपर्यंत आता बरीचशी कामं वरची होऊन जातील. तर शनिवारनंतर रविवार येणारा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस असला की त्या दिवशी तर कुठलेच कामं होत नाही. खाणं पिणं आवरणं याच्यातच संपूर्ण दिवस जो आहे तो निघून जातो त्या दिवशी. तर शनिवारचा दिवस हा साफसफाईसाठी बेस्टच आहे, कारण सुट्टीच्या दिवशी आपणही जरा मग निवांत राहू शकतो, घरातलं सगळं काही स्वच्छ क्लीन राहिलं तर. आणि शनिवारी दोघींनाही सुट्टी असल्यामुळे बाहेर जायचं काही संबंधच नव्हता, बाहेर जायचंही काम नव्हतं. त्यामुळे एकदाचं साफसफाईला लागलं की मध्ये मग डिस्टर्ब नको, कारण एकदाचा आपला मूड जो असला ना साफसफाईला लागलेलं, इकडे तिकडे दुसरी कामं करत राहिलो तर मूडही जातो किंवा मग नंतर परत सुरुवात करायला नकोशी वाटते का. त्यामुळे एकदाची सुरुवात झाली की सगळी साफसफाई एकदम आवरून झाल्यानंतर मग आपलंही काम जरा सोपं होऊन जातं. तर सो सोफा वगैरे सगळा झटकून घेतलेला होता, कारण विंडोमधून ज्यावेळेस आपण ग्लोअरने उडवतो ना तर खूप सारी धूळ जी आहे ना ती घरात बऱ्याचशा वस्तूंवरती बसते. त्यामुळे बाकीची कामं आवरायच्या आधी मला ती सगळी धूळ उडवून घ्यायची असते. शनिवारी ज्यावेळेस मी स्लायडिंग विंडो पंधरा दिवसातून महिन्यातनं एकदा त्याच्यातली घाण स्वच्छ करते त्यावेळेस, तर त्याही वेळच्या वेळी स्वच्छ करून घ्याव्याच लागतात, नाही तर मग खूप सारी धूळ त्यांच्यामध्ये जमा होते किंवा कचराही जमा होतो. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की वर असल्यावर धूळ येत नाही किंवा खाली ग्राउंडला असलं तरच धूळ येते, वाहनं येतात त्याच्या रस्त्यावरचं घर असलं तरच धूळ येते, पण तसं काही नाही आहे. धूळ सगळीकडेच येते आणि कुठेही आता वरती असू द्या किंवा खाली सगळीकडेच धूळ होते. फक्त एवढं आहे ती व्यवस्थित ठेवणं, वेळच्या वेळी स्वच्छ करणं तेच महत्त्वाचं आहे. वेळच्या वेळी जर स्वच्छ करत राहिलो व्यवस्थित तर मात्र मग तितकी घाण होत नाही किंवा खराब होत नाही, वस्तू चांगली दिसते, टापटीप दिसतं संपूर्ण घर असं. तर आठवड्यातून एक अर्धा तास या गोष्टींना जातो. एखादा तास जर दिला तर मग सगळं काही व्यवस्थित नीटनेटकं असं होऊन जातं. आज काही ओलं कापड वगैरे घेतलेलं नव्हतं, सगळं काही सुक्या कापडानेच मला पुसून घ्यायचं होतं. फॅन वगैरेही मी सुक्या कापडानेच पुसून घेतलेले होते, ओलं कापड काही लावलेलं नव्हतं, कारण सारखं सारखं ओल्या कापडाने पुसल्यानंतर फॅनचे जे कोपरे आहेत ना आजूबाजूचे, त्यांनाही हळूहळू जंग पकडायला सुरुवात होते. आता बरीच वर्ष झाले ही फॅन आहेत, आठ नऊ वर्ष दहा वर्ष तरी झाले असतील. तर दहा वर्ष झाले फॅन आहेत, पण वेळच्या वेळी स्वच्छ जर करत राहिलो ना तर मग वस्तू चांगली राहते किंवा बरेच दिवस ती टिकतेही चांगली टापटीपणे ठेवली तर. किंवा त्याच्याकडे जर आपण लावून दिले आणि लक्षच नाही दिलं ना तर फॅन पण खूप काळपट होऊन जातात आणि खराब दिसायला लागतात मग जास्त वर्ष झाले की चार पाच वर्षानंतर. तर असं हॉलमधलं सगळं काही संपूर्ण आवरून झालेलं होतं आणि बेडरूममधलं आता आवरायला घेतलेलं होतं. घरात कुठलाही कोपरा म्हणा किंवा कुठलीही जागा म्हणा, बऱ्याच वेळेला आपण ते शोसाठी करून घेतो, पण तिथे जर काही ठेवण्याची एकदाची आपल्याला सवय मात्र झाली तर ते तसंच राहून जातं किंवा आपल्यालाही त्या गोष्टींची सवय होऊन जाते की अरे असू दे, इथं जागा आहे ना, इथं ठेवूया तिथं ठेवूया. पण तीच सवय जर आपण स्वतःला लावून घेतली की ही वस्तूची जागा इथं नाही आहे किंवा तिथं नाही आहे, तर मग ती वस्तू जागेवरच आपण ठेवण्याची घरातल्यांनाही सवय लागते शेवटी घरात. आणि मुलं असले तर मी तर मात्र सगळ्यांना सांगत असते की ज्याची त्याची वस्तू जागेवर ठेवा. खरं तर आमच्या घरात जास्त करून म्हणजे पुस्तकांचाच पसारा असतो, नेहमी बुकं वेदूची सिद्धीची त्यांचं चालू असतं, बुकांचाच तेवढा पसारा असतो. कारण अभ्यास करायला सांगितलं म्हणजे ती करून झाल्यानंतरही तो सामान तिथेच पडलेला राहतो. किती वेळा त्यांना उचल उचल सांगावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन ते जागेवरती वस्तू ठेवतात. तर कालच्या दिवशी सगळं काही ठरवून झालेलं होतं की आज आपल्याला हे हे सगळी कामं जी आहेत ना ती करून घ्यायची आहेत. सकाळी उठून आधी मला ग्लोअर लावून सगळे विंडो जे आहेत ते क्लीन करून घेऊया म्हटलं, कारण त्यांची धूळ स्वच्छ झाली म्हणजे बाकीचं काही आपल्याला आवरून घेता येईल. तर सगळी ठरल्याप्रमाणे आज कामं माझी कंप्लीट झालेली होती. संपूर्ण बेडरूमची म्हणा किंवा हॉलची म्हणा साफसफाई सगळी काही झाली. हे सगळं आवरत आवरत म्हणजे मला एक दीड तास तरी माझा गेलेला होता या सगळ्या कामांमध्ये. एक दीड तासामध्ये संपूर्ण जे काही मला आवरून घ्यायचं होतं ना ठरल्याप्रमाणे मी सगळं काही आवरून झालेलं होतं. शेवटी मात्र हे एवढं काम राहिलेलं होतं, स्लायडिंग विंडो स्वच्छ करून घेणं, तर ते आता स्वच्छ करून घेत आहे. त्यानंतर मग स्वयंपाक केला, जेवण बनवून झाल्यानंतर जेवण केलं आणि जेवणानंतर परत आपलं किचन आवरून घेणं. बरीचशी कामं आपली असतात, कामं काही संपायची नाव घेत नाही. शेवटी मनावर घेतलं तर सगळं आहे. मनावर घेतलेलं होतं आज की चला आज एक दीड तासामध्ये संपूर्ण हे काम आवरून पूर्ण घर जे आहे ना चकाचक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आठवडाभर जरा रिलॅक्स. तर एका आठवड्याची संपूर्ण हॉलची आणि बेडरूमची क्लिनिंग आता झालेली होती. वेळच्या वेळी स्लायडिंग विंडोही स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण बंद चालू करतो आपण, विंडो उघडतो किंवा लावतो ना त्यावेळेस त्याच्यावरती हात लागतातच आणि मग ते डाग तसेच पडतात आणि समोर असल्यामुळे ते डाग लाईट वगैरे लागले घरामध्ये की मग उठून दिसतात ते डाग सगळे. त्याच्यामुळे वेळच्या वेळी ही आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा या विंडोही स्वच्छ करून घ्याव्याच लागतात, तरच मग ते काचही चांगले दिसतात. शोसाठी आपल्याला वाटतं की एवढी मोठी विंडो जी आहे ती मस्त वाटते, छान वाटते, पण जितकं काही असेल तितकं आपल्याला साफसफाईला लक्ष द्यावं लागतं किंवा नीटनेटकं करावंच लागतं. तर असो, आजचं सगळं काही साफसफाईचं मिशन कंप्लीट झालेलं होतं. आठवड्याभराचं ठरल्याप्रमाणे सगळं क्लीन आज करून घेतलेलं होतं. तर तोपर्यंत इथे मशीनचं कामही झालेलं होतं. सोफा कवर, बेडशीट वगैरे सगळं धुवून झालेलं होतं आता. आणि जी आपली रोजचीच कपडे होती ती मात्र हाताने धुवून घेतलेली होती आणि ती टाकून झालेली होती वाळवायला. आता सोफा कवर वगैरे जे आहेत ना इकडे हॉलच्या विंडोमध्ये टाकते, कारण एकाच विंडोमध्ये ॲडजस्ट होत नाही कपडे सगळे, त्याच्यामुळे. तर चला ताईंनो, आठवड्याभराचं जे काही मोटिवेशन होतं ते तुम्हाला मिळालंच असेल या सगळ्या साफसफाईच्या माध्यमातून. आणि मी व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.